नमस्कार इतिहास मित्रांनो. शिवरायांच्या मृत्यूनंतर महाराष्ट्रातले मराठ्यांचे स्वराज्य संपवायला आलेला औरंगजेब इथेच लढत लढत म्हातारा होत पंचवीस वर्षे कंठत महाराष्ट्रातच मातीआड झाला. हा औरंगजेब ज्यावेळी महाराणी ताराबाई साहेबांच्या काळात मराठ्यांच्या विरुद्ध लढत होता त्यावेळी त्याचे शहजादे म्हणजे पोरगे आणि त्याचे अनेक मोठे मोगल सरदार या औरंगजेबाला अक्षरशः वैतागलेले होते. मराठे मात्र औरंगजेबाला दीर्घ आयुष्य लाभावे म्हणून देवाची प्रार्थना करत होते. दर आठवड्याला यासाठी आपापसात प्रसाद आणि दक्षिणा वाटत होते. प्रत्यक्ष औरंगजेब समोर दिसत असताना मराठे त्याच्यावर हल्ला करण्याऐवजी आदराने त्याच्याकडे पाहत उभे राहत होते. एवढेच नाही तर औरंगजेबाच्या एका रहदारीच्या रस्त्याचे मोगलांनी ठेवलेले शाहराह म्हणजे राजमार्ग हे नाव बदलून मराठ्यांनी त्याला सुवर्णमार्ग हे नाव दिले होते. ही वरील वाक्य ऐकून तुम्हाला आश्चर्य वाटले असेल, पण ही वाक्ये मोगलांच्याच नोकरीत असलेल्या एका लेखकाच्या पुस्तकात नमूद आहेत. हा लेखक तब्बल एकवीस वर्षे औरंगजेबाच्या नोकरीमध्ये होता. हा स्वतः मोगलांच्या अनेक मोहिमांच्या मध्ये सामील झालेला होता. जिथे खुद्द औरंगजेब मुख्य छावणीमध्ये राहत होता त्या छावणीत देखील हा अनेक वेळा राहिलेला होता. मोगल विरुद्ध मराठा हा तीव्र संघर्ष या लेखकाने आपल्या स्वतःच्या डोळ्यांनी पाहिलेला आणि अनुभवलेला आहे. हा चांगलाच चिकित्सक आणि जिज्ञासू होता. त्याने जे काही पाहिले ते तारीख वार नमूद करून ठेवल्यामुळे मराठ्यांच्या आणि मोगलांच्या देखील इतिहासात त्याच्या पुस्तकाला खूप महत्त्व आहे. अनेक महत्त्वाच्या घटना त्याने अगदी तपशीलवार आणि तारीखवार नोंदलेल्या आहेत. हा लेखक आहे भीमसेन सक्सेना आणि त्याच्या पुस्तकाचे नाव आहे तारीखे दिलकुशा, म्हणजे मनोरम इतिहास. प्रथम आपण त्याने लिहिलेले काही उतारे पाहूया. हा भीमसेन म्हणतो, मी तर असे ऐकले आहे की बादशहाला आयुरारोग्य लाभावे म्हणून मराठे दर आठवड्यास देवाची प्रार्थना करून आपापसात प्रसाद व दक्षिणा वाटतात. औरंगजेब बादशहा आपल्या सिंहासन वजा उघड्या पालखीतून जात असताना बादशहाबद्दल आदराची भावना म्हणून मराठे त्याला लांबूनच पाहत राहिले. मराठे असे वागले हे बादशहाचे मोठे भाग्यच म्हटले पाहिजे. तिसऱ्या उतारात तो लिहितो, औरंगाबाद ते अहमदनगर या मार्गाला मोगलांनी शाहराह म्हणजे राजमार्ग असे नाव ठेवलेले होते. औरंगाबाद या मोगलांच्या मुख्य ठाण्यातून अहमदनगरच्या बादशहाच्या छावणीत सातत्याने येणाऱ्या खजिना, युद्ध साहित्य आणि इतर सामग्रीच्या रसदेमुळे हे शाहराह नाव मोगलांनी या रस्त्याला दिले होते. तर मराठ्यांनी या मार्गाचे शाहराह हे नाव बदलून त्याचे नाव राहजर असे ठेवले होते. आता यामागची पार्श्वभूमी पाहूया. औरंगजेब स्वतः मराठ्यांचे किल्ले घेण्याच्या मोहिमेवर सोळाशे नव्याण्णव पासून निघाला.
सतराशे पाच पर्यंत सह्याद्रीच्या दऱ्याखोऱ्यात फिरून भयंकर हाल अपेष्टा सहन करून औरंगजेबाने मराठ्यांचे केवळ अकरा किल्ले कसेबसे काबीज केले. यातील दहा किल्ले तर त्याने किल्ल्यावरील मराठ्यांना रकमा देऊनच आपल्या ताब्यात घेतलेले होते. तत्कालीन आशिया खंडातील हा फार मोठा बादशहा, फार मोठा खजिना, प्रचंड युद्ध सामुग्री आणि अमाप मनुष्यबळ होते मोगलांचे. पण हे सर्व पणाला लावले औरंगजेबाने ते मराठ्यांचे किल्ले जिंकून मराठ्यांचे स्वराज्य पूर्णपणे नष्ट करण्यासाठी. यावेळी मराठ्यांची चाल काय होती? एखाद्या किल्ल्याला वेढा घालून बसलेल्या मोगलांच्या अफाट सैन्याला मराठे तीव्र प्रतिकार करून त्यांचा वेढा जास्तीत जास्त काळ कसा लांबवता येईल हेच पाहत असत. या किल्ल्यामधील रसद, धान्यसाठा, दारुगोळा इत्यादी संपत आले की मग मोगलांशी बोलणी करून त्यांच्याकडून घसघशीत रक्कम पदरात पाडून घेऊन मराठे हा किल्ला मोगलांना देऊन टाकायचे. ताब्यात घेतलेल्या किल्ल्यावर मोगल मग अन्नधान्य, रसद, सामुग्री, दारुगोळा इत्यादी भरून किल्ला जिंकल्याचा आनंदोत्सव साजरा करायचे. यानंतर त्या किल्ल्यापाशी असलेले मोगलांचे मुख्य सैन्य दुसऱ्या एखाद्या किल्ल्याला वेढा घालायला तिकडे निघून जायचे. हे मुख्य सैन्य एकदा का दुसरीकडे गेले की मराठे संधी साधून, भेद करून, छापा घालून, हल्ला करून हा मोगलांनी अन्नधान्य सामुग्रीने भरगच्च भरून ठेवलेला किल्ला पुन्हा झपाट्याने काबीज करीत असत. किल्ला औरंगजेबाला दिला तरी मराठ्यांचाच फायदा आणि पुन्हा किल्ला काबीज करून ताब्यात घेतला तरी ह्या गच्च भरलेल्या किल्ल्यामुळे मराठ्यांचा दुप्पट फायदा. पण यात औरंगजेबाच्या सैन्याची, युद्ध साहित्याची, दारुगोळ्याची, खजिन्याची अक्षरशः वाट लागत होती. मराठ्यांचे दुसरे लक्ष होते मोगलांच्या विविध ठिकाणच्या छावण्या आणि या छावण्यांकडे जाणारे रसदेचा, खजिन्याचा आणि इतर सामुग्रीचा पुरवठा करणारे मोगलांचे काफिले. या छावण्यांच्या वरती आणि काफिल्यांच्या वरती हल्ला करून मराठे मोगलांचे अन्नधान्य, रसद, घोडी, खजिना, शस्त्रे आणि छावणीचे इतरही साहित्य मनसोक्त आणि साफ लुटत असत. मोगल साम्राज्यातील अतिशय संपन्न शहरांच्या मधून, मोगलांच्या राजधानीमधून, अनेक मोठमोठ्या लष्करी ठाण्यांच्या मधून सह्याद्रीत डोके आपटत फिरत असलेल्या औरंगजेबाकडे येणाऱ्या या धनसंपत्तीच्या अखंड प्रवाहामध्ये मराठे फक्त हात धुवूनच घेत नव्हते, तर हा प्रवाह आपल्या स्वराज्याच्या खजिन्याकडे देखील वळवत होते. औरंगजेबाच्या या मोगलांच्या नाशाला कारणीभूत होत असलेल्या वेडगळ आणि हट्टी अशा किल्ले जिंकण्याच्या मोहिमेमुळे मोगल छावणीतील सर्वच जण अक्षरशः वैतागलेले होते. हे मोगल सरदार आणि औरंगजेबाची पोरे या मराठ्यांच्या रानटी मुलखातून आपल्या दिल्ली आग्र्याकडच्या ऐश आरामी जीवनाकडे कधी परत जातो याची अत्यंत उत्कंठेने वाट बघत होते. पण मराठे मात्र बादशाह खूप जगावा म्हणून आणि त्याला निरोगी आणि दीर्घ आयुष्य लाभावे म्हणून प्रार्थना करत होते.
कारण उघडच आहे, कारण जोपर्यंत औरंगजेब जिवंत आहे तोपर्यंत त्याच्या हट्टी स्वभावाने मराठ्यांच्या विरुद्धची त्याची मोहीम तो चालूच ठेवणार होता. मोहीम चालू असली की बादशहाकडे या मोहिमेसाठी मोठ्या प्रमाणात रसद आणि खजिना येतच राहणार आणि असा तो आला की मगच तो आपल्याला लुटायला मिळणार. हे असे साधे पण अत्यंत व्यवहारिक असे मराठ्यांचे गणित होते. मोगल साम्राज्याचे पिढ्यानपिढ्या साठवलेले अमाप धन अशा प्रकारे औरंगजेबाच्या हट्टामुळे, जिद्दीमुळे मराठ्यांना आयतेच हातात पडत असताना मराठ्यांनी औरंगजेब खूप काळ जगावा म्हणून प्रार्थना करणे हे बरोबरच होते, नाही का? जितके जास्त दिवस औरंगजेब जगत होता तितकेच मोगल साम्राज्य सर्वनाशाच्या मार्गावर पुढे पुढे जात होते. म्हणूनच मराठ्यांना मनापासून वाटत होते की मोगल साम्राज्य मरो पण औरंगजेब जगो. भीमसेन सक्सेनाच्या तिसऱ्या उतार्यातली हकीकत अशी, मोगल सैन्य छावणीच्या लवाजम्यासह बहादूरगड ते अहमदनगर या रस्त्याने जात होते. खुद्द औरंगजेब या छावणीमध्ये या काफिल्याबरोबर प्रवास करीत होता. मराठ्यांच्या एका तुकडीने छावणीच्या मुख्य भागावर अचानक छापा घातला. औरंगजेबाच्या आज्ञेने छावणीच्या रक्षणासाठी असणारे सैनिक मराठ्यांच्या विरुद्ध चाल करून गेले. मराठ्यांनी जबरदस्त तडाखे देऊन यातल्या अनेक मोगलांना मारले, कित्येकांना पकडून नेले आणि त्याचबरोबर घोडे, उंटे, हाती लागेल तो खजिना, शस्त्रे हे सर्व मराठ्यांनी साफ लुटले. हा मराठ्यांचा मुख्य छावणीवर हल्ला चालू असताना तिकडे मराठ्यांची आणखीन एक दुसरी तुकडी या छावणीच्या बाजार बुणग्यांच्या वर आणि बाजारावर, बाजार बुणगे म्हणजे बिनलढाऊ लोक जे सैन्यातल्या विविध कामांसाठी छावणीमध्ये असतात ते, तर या बाजार बुणग्यांच्या वर आणि बाजारपेठांच्या तंबूवरती या दुसऱ्या तुकडीने हल्ला केला. इथे असलेले हाती लागेल ते सर्व धान्य, सामुग्री, तंबू, कापड चोपड जे मिळेल ते मराठ्यांनी गठ्ठे बांधून पळवायला चालू केले. एकाच वेळी मराठ्यांच्या दोन तुकड्या, एक मुख्य छावणीवर हल्ला करत होती तर दुसरी बाजार बुणगे आणि बाजाराचे सामान मागे लुटत होती. अशा वेळी या युद्धाच्या धामधुमीत औरंगजेब हा त्याच्या सिंहासन वजा उघड्या पालखीतून छावणीतून एका ठिकाणाहून दुसरीकडे जाताना मराठ्यांना प्रत्यक्ष समोरच दिसला. भीमसेन सक्सेना म्हणतो, बादशाहबद्दलची मराठ्यांची आदराची भावना म्हणून मराठे त्याला लांबूनच पाहत राहिले. पुढे लगेच हा लेखक म्हणतो, मराठे असे वागले हे बादशाचे भाग्यच म्हटले पाहिजे. म्हणजे ह्याचा अर्थ असा होतो की जर मराठ्यांनी ठरवले असते तर त्याच वेळी हल्ला करून ते औरंगजेबाला देखील ठार मारू शकले असते. औरंगजेबावर मराठ्यांनी हल्ला केला नाही किंवा त्याला मारले नाही यामागे मराठ्यांची आदराची भावना वगैरे काही नव्हतं. उलट पुन्हा याला मारले तर मोगल महाराष्ट्रातून निघून जातील, ते निघून गेले की मग इकडे रसद आणि खजिना येणार नाही आणि जर तो इकडे आला नाही तर तो आपल्याला लुटायला देखील मिळणार नाही. एवढे साधे पण अत्यंत व्यवहारिक असे मराठ्यांचे गणित होते. तेव्हा औरंगजेबाला काही झाले तरी मारू नये हेच मराठ्यांचे धोरण होते, हे इथे स्पष्ट दिसते. याला बादशाबद्दलचा आदर म्हणावे तर मग मोगलांच्या छावणीवर औरंगजेबाच्या समोर मराठ्यांचे चालू असलेले हल्ले, लुटालूट, कत्तली याला काय मोगल छावणीचा केलेला सत्कार म्हणायचा का? तर असा करत होते मराठे बादशहाचा आदर आणि मोगली छावणीचा तलवारींनी सत्कार. तिसऱ्या उतार्यामध्ये भीमसेन सक्सेना म्हणतो, औरंगाबाद ते अहमदनगर या मोगलांच्या रसद पुरवठ्याच्या प्रमुख मार्गाला मोगलांनी शाहराह हे नाव दिले होते. शाहराह म्हणजे बादशाही मार्ग, पण मराठ्यांनी या मार्गाचे नाव बदलून राह जर, राह म्हणजे मार्ग, जर म्हणजे सुवर्ण, सुवर्ण मार्ग. मराठ्यांनी या मार्गाचे नाव सुवर्ण मार्ग ठेवले कारण याच मार्गाने औरंगाबादहून प्रचंड संपत्ती, रसद, खजिना आणि इतर सामुग्री सातत्याने औरंगजेबाच्या अहमदनगरच्या छावणीमध्ये दाखल होत होती. जणू काही सोनेच या मार्गावरून वाहत होते. हे मराठ्यांना मधल्यामध्ये हात मारून, छापा घालून, हल्ले करून मनसोक्त लुटायला मिळत होते. जणू काही अक्षरशः सोने लुटण्यासाठीच असलेल्या या मार्गाला मराठ्यांनी सुवर्ण मार्ग हे नाव दिले, हे मात्र अगदी बरोबर केले. राजमार्ग नावाचे सुवर्ण मार्ग नाव मराठ्यांनी अशा प्रकारे सार्थ केले. तर असा हा मराठे करीत असलेला औरंगजेबाचा आदर, औरंगजेबाच्या दीर्घायुष्यासाठी ते करत असलेली प्रार्थना, त्यासाठी प्रसाद आणि दक्षिणेचे वाटप, राजमार्ग नाव बदलून मराठ्यांनी दिलेले सुवर्ण मार्ग हे नाव, अशी ही मोगल दरबारातीलच एका लेखकाची वाक्ये. औरंगजेबासाठी करायच्या प्रार्थनेचा, प्रसादाचा आणि दक्षिणेचाही खर्च मराठे ही औरंगजेबाकडूनच वसूल करत होते, हे औरंगजेबाला कळत नसेल का? औरंगजेबाचे शत्रू असलेले मराठे औरंगजेबाचाच पैसा लुटून वर औरंगजेबाच्याच दीर्घ आयुष्यासाठी प्रार्थना करतात. हा मराठ्यांनी औरंगजेबाचा केलेला काही मोठा सन्मान नसून तोच औरंगजेबाचा त्याच्या हयातीत त्याच्या समोरच मराठ्यांनी केलेला त्याचा सर्वात मोठा असा अपमान होता. औरंगजेबाच्या हट्टामुळे सुरू असलेल्या मोगलांच्या मराठ्यांचे किल्ले घेण्याच्या मोहिमा, त्यांच्या ठिकठिकाणच्या छावण्या, त्यांचे रसद खजिना पुरवणारे काफिले हे सर्वच मराठ्यांच्या दृष्टीने सोन्याची अंडी देणाऱ्या कोंबड्या होत्या. या मोगली कोंबड्या एकदम कापून न खाता त्या महाराष्ट्रातच फडफडत सोन्याची अंडी देत राहाव्यात ही मराठ्यांची तीव्र इच्छा. ती पूर्ण होण्यासाठी मग या कोंबड्यांचा मालक औरंगजेब दीर्घकाळ जगावा म्हणून मराठे देवाची प्रार्थना करीत होते आणि तो समोर दिसला तरी नकली आदराने त्याच्याकडे नुसते पाहत उभे राहत होते. मराठ्यांचा हा सारा धूर्तपणा मोगली फौजरूपी कोंबड्यांकडून लाभणारी लूटरूपी सोन्याची अंडी मिळवण्यासाठीच होता, हे काय सांगावे लागते का?
मराठ्यांचा हा व्यवहारिक धूर्तपणा आणि काव्यबाज आदर सत्कार होता. तर असा हा मराठ्यांनी औरंगजेबाला महाराष्ट्रात दाखवलेला आदर आणि त्याच्या समोरच त्याचे खजिने रसद सामग्री लुटून केलेला मोठा सत्कार. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओतली माहिती आवडली असेल, नवीन वाटली असेल तर तुमच्या मित्रांना आणि परिचितांना या व्हिडिओची लिंक जरूर शेअर करा. व्हिडिओवरती लाईक आणि कमेंट करा. त्याचबरोबर आपले हे maratheshahi_pravinbhosale YouTube channel अजून सबस्क्राईब केले नसेल तर जरूर सबस्क्राईब करा. तर पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओत. तोपर्यंत जय शिवराय, जय महाराष्ट्र धर्म.